नमस्कार मित्रांनो, आमचं हा जो तुकडा होता हा मेगा स्वीट ज्वारीचा तुकडा होता. ह्याच्यात आम्ही चारा केला होता. हे बघू शकता तुम्ही, तेव्हा इथे पूर्ण मेगा स्वीट ज्वारी आहे. आता ही आम्हाला ज्वारी काढून टाकायची आहे. काढून टाकून इथे आम्हाला काही पालेभाज्यांचं प्लॅच पॅच करायचं आहे. तर आम्ही विना नांगरणी शेती करत असल्यामुळे आम्ही ह्याचा ह्याचा वापर करून आम्ही हे काढणार आहे. ह्याला स्टबल मूवर म्हणतात. किसान क्राफ्ट कंपनीचं स्टबल मूवर. ह्याला आम्ही तण काढायलाही वापरतो किंवा विषा पिकाचे अवशेष काढायलाही वापरतो. तर आपण ह्या मशीनने आज पूर्ण ही ज्वारी कापून टाकणार आहे, त्याचा भुगा करून टाकणार आहे आणि नंतर ह्याला मारण्यासाठी एक उपाय करणार आहे. चला बघूया. मुवरनी ज्वारीचा पूर्ण बारीक भुगा झालेला आहे. आता आम्ही काय करतोय, त्याच्यावर हे आमचं जे मल्चिंग शीट आहे ती पूर्ण टाकतोय आणि नंतर त्याच्यावर बघा पूर्ण साडेचार गुंठे जागा आम्ही याप्रमाणे मल्चिंग शीटनी झाकली आहे. आता त्याच्या खालचं जे कापलेलं गवत आहे ते पूर्णपणे कुजेल आणि नंतर आम्ही ह्याच्यामध्ये हवं ते पीक, नवीन पीक लावू शकू.